Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक परिक्षेत्राचे दबंग विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांच्या डिटेक्टिव्ह सिंगम या पुस्तकाचं प्रकाशन शुक्रवारी थाटामाटात संपन्न झालं. याप्रसंगी अतिथी तथा ज्येष्ठ साहित्यिक यशवंत पाटील उपस्थित होते. महाकवी कालिदास कला मंदिरात शुक्रवारी चोवीस तारखेला कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख अतिथी म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू संजीव सोनवणे, देवळाली आर्टिलरी सेंटरचे मेजर जनरल हरिमोहन अय्यर, महापालिकेचे आयुक्त अशोक करंजकर, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर राम कुलकर्णी, दिल्ली येथील सहाय्यक जिल्हाधिकारी जान्हवी शेखर पाटील नवले, साहित्यिक यशवंत पाटील, महाराष्ट्र पोलीस अकादमीचे राजेंद्र माने, कवी अनिल दीक्षित, सेवानिवृत्त पोलीस आयुक्त हरीश बैजल, मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे उपस्थित होते. डिटेक्टिव्ह सिंगम या पुस्तकात शेखर पाटील यांनी पोलीस खात्यातील अनुभव तसंच उकल केलेल्या महत्त्वाच्या गुन्ह्यांवर प्रकाश टाकला. शेखर पाटील यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. या निमित्तानं दक्ष पोलीस टाइम्स तसंच दक्ष पोलीस न्यूज चॅनलचे संस्थापक विजय टाटिया यांनी बीजी शेखर यांना शुभेच्छा दिल्या. News bureau, Daksh Police News, Nashik.